आपण भारतीय इतिहासाच्या गोष्टी ऐकतो आहोत. आजची गोष्ट आहे पसायदान. पसायदान ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिले. ज्ञानेश्वरांची समाधी आळंदीत आहे. ज्ञानेश्वरांनी सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली. साधारण सातशे वर्षापूर्वी त्यांनी ज्ञानेश्वरी लिहिली. जगातल्या सर्व मराठी माणसांना पसायदान माहीत आहे. पसायदान म्हणजे मराठी. इतकं इतिहासात पसायदानाचं महत्त्व आहे. आज आपण आजच्या मराठी बोली भाषेत पसायदान म्हणणार आहोत. आता सर्वव्यापी देवाने कवितेने प्रसन्न व्हावे,
प्रसन्न व्हावे,
प्रसन्न होऊनी मज द्यावे, कृपादान हे,
कृपादान हे.
वाईट सवयी
वाईट सवयी
दूर जाव्या,
दूर
चांगल्या सवयी बाळगाव्या,
बाळगावे.
प्रेम मैत्रीने जग उजळावे, सगळे जीव मित्र व्हावे. वाईटाचा अंधार जाओ, चांगल्याचा प्रकाश येवो, जे जे ज्याला हवे ते मिळो, सर्व सजीवांना सगळे काही शुभ घडो, चांगल्या मनाचे लोक वाढो, जगात वाईट कमी राहो, प्रेमळ लोक सगळे भेटो. चला जादूच्या बागेत जाऊ, प्रेरणेच्या गावी जाऊ, जेथे गातो गोड जलधी. जलधी म्हणजे समुद्र. जेथे गातो गोड जलधी अमृताची गाणी. चंद्रासम डाग नको, सूर्यासम ताप नको, स्वच्छ मनाचे सोबती सर्वांना नेहमी मिळो. सगळीकडे आनंद राहो, सुखाचा वर्षाव हो, महात्म्यांचे गुण गाओ, अखंडित ग्रंथसंगती सदा मिळो, अभ्यासात नाव उजळो, दृश्य अदृश्य अडचणींवर सदा सर्वदा विजय मिळो. जगाच्या पालनकर्त्या देवा, हेच गोड मागण देवा, इच्छा पूर्ण झाली आता माऊली आनंदी होता. ज्ञानेश्वर महाराज की
की जय.
जय. महाराष्ट्र, जय हिंद, भारत माता की. धन्यवाद.